तुम्हाला माहितीये का, वीरगळीवरून आपण एखाद्या वीराचा पंथ समजून घेऊ शकतो. तर आपल्या वीरगळविषयी सिरीज मधील पुढचा कप्पा आहे तो म्हणजे स्वर्गप्राप्ती. तुम्ही जेव्हा सह्याद्रीमध्ये भटकत असता तेव्हा तुम्हाला या कप्प्यामध्ये मुख्यतः शिवपिंड बघायला मिळते. याचा अर्थ असा होतो की तो वीर शैवपंथी आहे. शिवलिंगाच्या जागेवरती आपल्याला अनेकदा बासरी वाजविणारा श्रीकृष्ण, तो वीर वैष्णवपंथीय असेल तर विष्णूची प्रतिमा, महिषासुरमर्दिनीची प्रतिमा किंवा श्री गणेशाची प्रतिमा देखील बघायला मिळते. आपण आता शिवलिंग असलेल्या वीरगळीविषयी थोडंसं बोलूयात. यामध्ये एका बाजूला वीर, मध्यभागी शिवलिंग आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला स्वर्गाचा एखादा प्रतिनिधी म्हणजेच पुरोहित किंवा ब्राह्मण असतो. याच्या हातामध्ये कमंडलू, घंटा किंवा भस्म असलेली परचुंडी देखील आपल्याला बघायला मिळते. अनेकदा या पुरोहिताच्या पाठीमागे त्याचे शिष्यगण देखील असतात. पुरोहित ओळखण्याची सोपी पद्धत म्हणजे त्याने एकतर टोपी किंवा पगडी घातलेली असते किंवा त्याच्या जटा मोकळ्या सोडलेल्या असतात किंवा त्याची दाढी वाढलेली असते. शिवलिंगाच्या दुसऱ्या बाजूला वीर बसलेला असतो. त्या वीराच्या पाठीमागे त्याची पत्नी सती गेलेली असेल तर ती दाखवलेली असते किंवा त्याच्या पाठीमागे अप्सरा देखील उभ्या असतात.